सुशीला ही महिलांच्या संघर्षाची कहाणी असून ही वेब सिरीज म्हणजेच महिलांचा संघर्ष व त्यांच्यावर होणारे अत्याचार यांचे ज्वलंत उदाहरण असून सत्य घटनेवर आधारित हे वेब सिरीज असल्याचे समजते. या वेब सिरीजचे शूटिंग शहरात झाले असून सध्या या वेब सिरीजचे दहा भाग शूट करण्यात येत आहे. यामध्ये स्थानिक कलावंतांसहित जुने प्रख्यात दिग्गज कलाकार सुद्धा आपल्या प्रमुख भूमिका यामध्ये निभावत आहे. या शूटिंगच्या मुहूर्ताचे ओपनिंग भाजपचे केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी दीप प्रज्वलन करून केले. तसेच उपस्थित सर्व टीमला त्यांच्या वेब सिरीजच्या यशस्वी करता शुभेच्छा दिल्या.
पानी है क्या वहाँ पे?
कारण की पितृपक्ष उद्यापासून चालू होत आहे, त्या रिगार्डिंग. Thank you. Mukesh Bhatt, माझ्या पिक्चरसाठी तुम्ही शुभेच्छा दिल्या आणि दोनशे थिएटरमध्ये रिलीज आहे.
ये तीसरी पिक्चर का कर रहे सर? दोनशे थिएटरला पिक्चर रिलीज झाला आणि मी जेव्हा तुम्हाला मोदी साहेबांसोबत जेव्हा टी व्हीत बघतो मी, तर मला एवढा अभिमान वाटतं आणि गर्व महसूस होता है मेरे को कि आज हमारे मराठवाड़े के इतने बड़े मंत्री दिल्ली में बैठे हैं, तो ये अभिमान है. सर. टॉलिवूडची हॉलिवूडची गोष्ट आहे, म साऊथवाल्यांची, ते जे सिनेमा बनवतात तर त्यांची जी बारकी आहे सिनेमा बनवायची ते आमच्याकडे नाही आहे, थोडं कमी पडतो आम्ही कुठंतरी. आणि जर कधी आम्ही एखादी मोठा चित्रपट सुरू केला तर त्याच्यामध्ये काय करतात, जसा बडी मछली छोटी मछली को खाती है, तर पहिली गोष्ट तर आपल्याला फायनान्सर कोणी लवकर मिळत नाही. त्याचं कारण हे आहे की आपण तिथपर्यंत तसा सिनेमा आपण बनवू शकत नाही. त्याचं कारण फक्त मूल्य कारण एकच का आपल्याला पैसेवाले लोक लवकर मिळत नाही आणि आपल्यावर कोणी विश्वास ठेवत नाही. ब जेव्हा आपल्याकडे सगळं काही आहे, आपण त्यांच्यापेक्षा चांगला सिनेमा करू शकतो, चांगली क्रिएटिव्हिटी दाखवू शकतो, चांगले कलावंत आणू शकतो, बिग बजेट सिनेमा, ते ते जे लोक आहे शंभर कोटीचा जो पिक्चर काढताय आपण दहा कोटीत तेवढा काढू शकतो, पण लोक आपल्यासोबत जोडत नाही ना, तो प्रॉब्लेम आहे. आणि साऊथमध्ये असं आहे की एक पेंटर काम करणारा असावं किंवा बिगारी काम करणारा असो किंवा एक हॉटेलमध्ये काम करणारा असो, प्रत्येक माणूस दहा ते वीस रुपये रोज बाजूला काढतो आणि ते सिनेमा बघतो. आपल्याकडे कोणी बघत नाही.